कवितेचं नाव आहे नहान. नहान. मुलगी वयात आली की तिला नहान आलं असं म्हणतात. विषयावर मराठीत मुळात कुणी कविताच लिहिली नव्हती. मी लिहिली, त्यानंतर दोन कवींनी त्या विषयावर कविता लिहिली. विषय जरा अवघड होता, सगळे घाबरायचे की या विषयावर कविता लिहावी का नाही लिहावी. कुणीच लिहिली नाही. मला वाटलं लिहावी, मी लिहिली. कवितेचं नाव आहे नहान. नहान. मुलगी वयात आली की तिला नहान आलं असं म्हणतात. ग्रामीण भागामध्ये मुलगी वयात आली की तिला नहान आलं असं म्हणतात. तो विषय आहे. म्हणजे मी भीतभीतच कविता लिहिली बरं, या विषयावर लिहावी का नाही. आणि म्हटलं चांगल्या माणसांच्या समोर एकदा आपण ही कविता म्हणूया, टेस्ट करूया. ते जर म्हणाले की चांगली आहे कविता म्हणत जा तरच आपण ती म्हणूया, नाहीतर ही कविता म्हणायची नाही. मग एकदा काय झालं, मुंबईला डॉक्टर श्रीखंडे, त्यांचं मोठं हॉस्पिटल आहे, राष्ट्रपतीचं ऑपरेशन करायचे ते आणि राष्ट्रपतीचे सल्लागार डॉक्टर होते. त्या डॉक्टर श्रीखंडेच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला कवी संमेलनामध्ये वसंत बापटांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन होतं, तर मी एक सहभागी कवी होतो. म्हटलं इथं सगळे डॉक्टर आहेत, सगळे जीवशास्त्रज्ञ आहेत, जैविक गोष्टींची माहिती असणारे आहेत, ही जैविक गोष्ट आहे, तर आपण त्यांच्यासमोर एकदा ही कविता टेस्ट करूयात, म्हणूयात. आणि त्यांनी सांगितलं की चांगली कविता आहे तर पुन्हा म्हणूयात, नाही तर म्हणायची नाही. मी ती कविता म्हटली, दुसऱ्याही काही कविता म्हटल्या, सगळ्यांनी बाकीच्या कवितांचं कौतुक केलं, पण या कवितेचा कोणी विषयच काढेना. मला वाटलं बहुतेक लोकांना कविता आवडली नाही, म्हणून मी स्वतःहून विचारलं ही कविता कशी वाटली. ते म्हणाले हो, हा काय कवितेचा विषय आहे काय. म्हटलं आता ही कविता आपण कुठंही म्हणायची नाही. तरी 20 वर्षापूर्वी लातूरला दयानंद कॉमर्स कॉलेजला हिंदीचे प्राचार्य गिल्डा सर होते, गिल्डा सर प्राचार्य होते. तेव्हा त्या कॉलेजच्या गॅदरिंगला त्यांनी मला बोलवलं. तिथे गेल्याच्या नंतर असे तुमच्यासारखे सुसंस्कृत मुलं समोर बसलेली होती. म्हटलं आता यांच्या समोर टेस्ट करू. ज्या वयातल्या मुलींवर आपण कविता लिहिली त्या वयातल्या मुलींच्या समोर आपण ही कविता म्हणून दाखवू. त्या जर म्हणाल्या की ठीक आहे, चांगलं आहे, तर आपण ही कविता पुन्हा कुठं म्हणायची, नाहीतर म्हणायची नाही. कार्यक्रम संपला, गिल्डा सर मला हॉटेल ब्रिज मध्ये जेवायला घेऊन गेले. आमचं जेवण झालं आणि जेवण करून आम्ही वेटिंग रूम मध्ये आलो त्या हॉटेलच्या, हॉटेल ब्रिजच्या. तर 15-20 मुली येऊन थांबलेल्या होत्या. म्हटलं आला मुलींचा मोर्चा आपल्यावर आता, की अशी कशी काय कविता तुम्ही म्हटली गॅदरिंगला. म्हणून मी भीतभीतच त्या मुलींच्याकडे गेलो, प्राचार्य आणि मी. तर त्या मुलींनी उठून सगळ्यांनी माझं अभिनंदन केलं. म्हटलं माझं अभिनंदन कशासाठी बाळांनो? त्या म्हणाल्या सर, आमच्या आयुष्यातल्या एवढ्या नाजूक प्रसंगावर एकाही कवयित्रीनं आतापर्यंत कविता लिहिली नाही. तुम्ही पुरुष असून आमचं नेमकं मर्म तुम्ही हेरलं, म्हणून आम्ही तुमचं अभिनंदन करायला आलो. तेव्हापासून अशी सुसंस्कृत मुलं असतील तर ती कविता मी म्हणून दाखवत असतो. कवितेचं नाव आहे नहान. कविता आहे 7 कडव्यांची.
पण सात कडव्यांची म्हणजे खूप मोठी दीर्घ अशी नव्हे, प्रत्येक कडवं फक्त एकाच ओळीचं आहे. म्हटलं तर सातच ओळींची आणि म्हटलं तर सातच कडव्यांची कविता आहे. मुलगी वयात येते तेव्हा घरात घडत गेलेल्या घटनांची नोंद आहे. जसं मी माझ्या आईच्या बाळंतपणावरून तुम्हाला काळ्या गोऱ्यांचा किस्सा सांगितला, तसं हे माझी बहीण जेव्हा वयात आली तेव्हा घरात घडत गेलेल्या घटनांची नोंद फक्त या कवितेमध्ये आहे. मुलगी वयात आली म्हणजे बापाला काय वाटतं, मुलगी वयात आली म्हणजे आईला काय वाटतं, आपली बहीण वयात आली म्हणजे भावाला काय वाटतं. जे एक मोठा भाऊ असतो त्याला कळतं आपली बहीण वयात आलेली आहे, त्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. एक लहान भाऊ असतो त्याला कुणी सांगत नाही, पण एवढंच सांगतात, ताईला कावळा शिवलाय, तिला शिवू नकोस, असं सांगतात त्या मुलाला. त्याला कुणी काही समजून सांगत नाही. तो म्हणतात, कालपासून मी ताईसोबतच होतो, कधीच ताईला कावळा शिवला नाही, हे असं का म्हणताय तो? त्याला कुणी सांगत नाही. तर त्याचं विधान वेगळं आहे, म्हणजे त्याच्यापाशी त्याचं एक भाष्य आहे. आणि शेवटी घरात एक वहिनी आहे जी या प्रक्रियेतून आली, जिला आपल्या ननंदेला या प्रक्रियेतून पुढे न्यायचंय, तिची एक प्रतिक्रिया आहे. त्याच्यानंतर जो नियोजित वर आहे त्या मुलीचा, त्याला कळतं की आपली नियोजित वधू वयात आलेली आहे, त्याची काय प्रतिक्रिया आहे, ती एक प्रतिक्रिया. आणि शेवटी कवी म्हणून त्या घटनेवरची माझी काय प्रतिक्रिया आहे. अशा सात जणांच्या सात प्रक्रियांची, सात कडव्यांची, पण सातच ओळींची अशी ही कविता आहे. ती कविता मी तुम्हाला मुद्दाम म्हणून दाखवतो. अशी आहे कविता. आलं लहान पहिला ऋतू, माईचं दूध चाललं उतू. आलं लहान पहिला ऋतू, माईचं दूध चाललं उतू. बापाला जेव्हा कळाली मात, चाफ्याला आला जाईचा वास. बापाला जेव्हा कळाली मात, चाफ्याला आला जाईचा वास. भाऊ म्हणितो बहीण बाई, मोठा भाऊ, भाऊ म्हणितो बहीण बाई, घराबाहेर जायचं नाही. झाला नाराज लहान भाऊ, तुलाच कसा शिवतो काऊ. झाला नाराज लहान भाऊ, तुलाच कसा शिवतो काऊ. वहिनी म्हणे नाहू घालीते, वहिनी म्हणे नाहू घालीते, साय साखर खाऊ घालीते. फुल झालेली पाहून कळी, त्याच्या गालाव खुलली खळी. फुल झालेली पाहून कळी, त्याच्या गालाव खुलली खळी. तिची जखम सोन्याची झाली, तिची जखम सोन्याची झाली, ओली जमीन पुण्याची झाली. आलं नहान पहिला ऋतू, माईचं दूध चाललं उतू. बापाला जेव्हा कळाली मात, चाफ्याला आला जाईचा वास. भाऊ म्हणितो बहीण बाई, घराबाहेर जायचं नाही. झाला नाराज लहान भाऊ, तुलाच कसा शिवतो काऊ. वहिनी म्हणे न्हाऊ घालीते, साय साखर खाऊ घालीते. फुल झालेली पाहून कळी, त्याच्या गालावर खुलली खळी. तिची जखम सोन्याची झाली, ओली जमीन पुण्याची झाली. ओली जमीन पुण्याची झाली. ओली जमीन.